नमस्कार. आज दहा मे दोन हजार चोवीस, आजपासून चारधाम यात्रा उत्तराखंडची सुरू होतीये आणि आजपासून आम्ही यात्रेला सुरुवात करतोय. आणि मी आत्ता आहे ते बारकोटमध्ये, म्हणजेच खरं तर हरिद्वार आणि देहरादूनपासून साधारणतः एकशे पंच्याहत्तर किलोमीटर असलेलं असलेलं हे बारकोट. आणि या बारकोटपासूनच आपल्याला इथून चाळीस किलोमीटरवर जायचं आहे आणि त्या चाळीस किलोमीटरवर बस थांबेल आणि त्यानंतर पाच किलोमीटरवरती चालत यमुनोत्रीला जायचे आहे. चला सुरुवात करूया या सर्व ग यमुनोत्रीच्या पहिल्या धामाला सुरुवात करूया. आम्ही गुड मॉर्निंग ग्रुपचे सगळे जे सदस्य आहेत सैदापूर कराडचे, आम्ही बसलोय बसमध्ये. खरं तर आता निघालो आम्ही बारकोटला, बारकोटवरून निघालोय यमुनोत्रीला आणि हे सगळे सदस्य आहेत आपले गुड मॉर्निंग ग्रुप सैदापूर कराडचे. या ठिकाणी सर्व आमचे सगळे सहकारी. आता बारकोटवरून साधारणतः चाळीस किलोमीटर अंतरावर आम्हाला यमुनोत्रीचा हा प्रवास आता आमचा सुरू होतोय बसमधून. आणि या ब्र बसमधून ते आमचे ड्रायव्हर आहेत आणि या ठिकाणी चेकिंगसाठी गाडी थांबलेली आहे.
धन्यवाद.
खरं तर या सर्व प्रवासामध्ये आमचे सगळे सहकारी आहेत, हे हे सगळे सहकारी अत्यंत एन्जॉय आम्ही करतोय सगळे बसमधून. विशेष म्हणजे यमुनोत्रीचा आजपासूनचा हा दहा मे पासूनचा आज सुरुवात होते यात्रेला आणि या चारधामच्या यात्रेला सुरुवात होते. आणि या यात्रेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मनोभावे पूजा करण्यासाठी आणि आम्ही या ट्रिपचा आनंद घेण्यासाठी सगळेजण आम्ही निघालेलो आहोत.
खरशाली गावातून आम्ही आता वर निघालो आहे आणि या गावातून आता आमचा खऱ्या अर्थानं ट्रेक सुरू होणार आहे. आणि या खरशाली गावचं वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी खूप प्रमाणात बर्फ पडत पडतो आहे. आत्ता खरं तर सुरू होईल आता साधारणतः. तुम्ही हा नजारा बघताय आणि वरती समोर डोंगरावर हा बर्फ पडलेला आहे. आम्ही आता त्या दिशेनं निघालो आहे सगळी. या गाव गावापासून आता थोड्याच वेळात आमचा हा ट्रेक सुरू होणार आहे. कुणीही यमुनोत्रीला जाण्यासाठी खाली जे गाव लागतं हनुमान चट्टी, खूप जुन्या पद्धतीची घरं या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि खरं तर प्रचंड असणारा पाऊस यामुळं या परिसरामध्ये लाकडाची घरं विशेषतः या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर आता आम्ही त्या रस्त्यानं निघालो आहे. आता मधून आम्ही आता वरती मार्ग बघतोय आता कशा पद्धतीने निघतो मिळतोय तो. या परिसरात खूप असलेली जुनी घरं, कारण पावसाचा असलेला प्रचंड या ठिकाणी दक्षता घेऊन विशेषतः सहा महिने पुरेल असं धान्य असेल, जळण असेल या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी अत्यंत सुंदर नजारा आणि ही असलेली पार्किंग व्यवस्था खूप छानपैकी तुम्हाला. आत्ता मी आलेलो आहे ते जानकी चट्टी या गावामध्ये आणि याच गावापासून खरं तर वरती आपल्याला वरती जायचं आहे दर्शनासाठी. वरती जाण्यासाठी या ठिकाणी खेचर सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे आणि साधारणतः दोन ते अडीच हजार रुपये हे खेचरवाले घेत असतात. खरं तर या ठिकाणी आमचे सहकारी या ठिकाणी चौकशी करत आहेत.
अण्णा अण्णा माग बघा थोडं. बस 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 ओके बस. जय महाराष्ट्र. या ठिकाणी आम्ही आता यमुनोत्रीला निघालेलो आहे. सगळे सगळे सहकारी आहेत या ठिकाणी आमच्या आता. चला पुढे. अरे मागं राहिले अण्णा.
अण्णा आगे बढ़ो.
या ठिकाणी आम्ही आता सगळे आहेत आमचे गुड मॉर्निंग ग्रुपचे सहकारी. बघू नका. या ठिकाणी आम्ही आता वर जायला सुरुवात केलेली आहे आणि सगळे आमचे सहकारी आमच्या बरोबर आहेत. चला शर्मा बापू बस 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 बस. चला, या ठिकाणावरून यमुनोत्री धाम यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात होते आणि हा आमचा गुड मॉर्निंग ग्रुपचा यात्रेचा प्रवास या ठिकाणाहून खऱ्या अर्थानं सुरू होतोय. इथून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावर यमुनोत्रीचं आम्हाला दर्शन होणार आहे. पहाडी इलाक्यामधून ही पायवाट काढत आम्ही सगळे निघालेलो आहे.
अ, आज अक्षय तृतीयाच्या अ, दिवशी आम्ही सगळे गुड मॉर्निंग क्लबचे सदस्य अ, यमुनाच्या दर्शनाला यमुनोत्रीला निघालेलो आहे. साडेचार किलोमीटरचा ट्रॅक राहिलेला आहे. अ, पाऊस पडत आहे, हिमवृष्टी होत आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे आणि आमचा ट्रेकिंगचा ग्रुप हा नेहमीच अ, असे नवीन नवीन ट्रेक शोधून तिकडे जात असतो. त्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की आपले मित्र गुड मॉर्निंग क्लबला तुम्ही जॉईन व्हा. सकाळी सकाळचे मित्र वाढवा, संध्याकाळचे मित्र कमी करा आणि ह्या अ, सगळ्या नेचरचा तुम्ही अ, सगळ्यांनी आनंद लुटा. विकास भोसले माझ्यासोबत आहे, त्यांचं धन्यवाद.
आम्ही गुड मॉर्निंग ग्रुप आज सकाळी यमुनेच्या यमुनोत्री या तीर्थ पवित्र स्थळाला चारधामपैकी व्हिजिट द्यायला आलेलो आहोत. अत्यंत सुंदर वातावरण, पावसाळी रम्य असलेले हे आणि खाली थेंब थेंब पडत आहेत आणि या वातावरणात आम्ही यमुनेचे दर्शन घेण्यासाठी यमुनोत्री या तीर्थस्थळावर जात आहोत. शेजारी यमुना नदी खळखळत वाहत आहे. अत्यंत उगम उगम उगमस्थानात जात आहोत आणि यमराजांची बहीण ही यमुना सर्वांचे सुख कर करते, सर्वांचे दुःख हरण करते, ही तिच्या चरणी विनंती करून मी माझे दोन शब्द इथे संपवतो. जय
या ठिकाणी यमुनोत्रीसाठी आम्ही आता दोन किलोमीटर आमचे राहिलेले आहेत. जवळजवळ तीन किलोमीटर आम्ही चालत आलोय. जीवन दादा आहे, मयूर दादा आहे. अं, स्वतः स्वतः काय अनुभव कसा सांगाल?
एकदम छान अनुभव आहे आणि सर्वांनी या यात्रेसाठी यावे आणि आपली यात्रा आनंददायी होईल. भोले आपल्याला बघतातच, भोल्यांचा आशीर्वाद आपल्या मागे आहे.
हो, जीवन दादा, कसा नजा आहे, कसा वाटतंय एकंदरीत आध्यात्मिक?
एकंदरीत निसर्ग चांगला आहे. जाताना थोडं अडखळत आहे पर्यटकामुळे. आजचा पहिला दिवस आहे हा, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. पण यमुनोत्रीपर्यंत जायचंच आहे सर्वांनी.
मयूर दादा, मयूर दादा
बघू नका.
आता नंतर असं करणार आहे. झालं. हा.